डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या पत्रकारांच्या संपर्क डायरीचे उद्घाटन रविवारी दिनांक सव्वीस रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते नियोजन भवन येथे करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष विजयकुमार बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या वतीने सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार अध्यक्ष विजयकुमार बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लक्ष्मीकांत शिंदे, वैभव गंगणे, विक्रांत कालेकर, आप्पा बनसोडे, इब्राहिम मुजावर, तौसिफ शेख, अकीब मडकी, हुजेब इनामदार, चंदन बोल्लू, फैयाज शेख, महेश हनमे, धनंजय शिंदे, रवी ढोबळे आदी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गौरवण्यात आलेलं आहे आणि ते सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. मी सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी त्यांना प्रत्यक्ष भेटून आता जाऊन मी त्यांचं अभिनंदन करणारच आहे, पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि या राज्याच्या जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.